नाईट ड्राईव्ह या सिरीजमधला हा 15वा एपिसोड आहे. या सिरीजमधले इतर एपिसोड ऐकायचे असतील तर त्याची प्लेलिस्ट लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. कथेला सुरुवात करण्याआधी महत्त्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या अविस्मरणीय भयान जगात. हा अनुभव आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबर रोहिणी यांनी पाठवला आहे. मी आणि माझे मित्र स्नेहा, राघव, संजय आणि काव्या आम्ही सर्वांनी ठरवलं होतं की एका वीकेंडला एकत्र प्रवास करून एका निसर्गरम्य ठिकाणी जावं. आम्हाला प्रवास खूप आवडायचा, त्यामुळे नवीन ठिकाणं शोधायची सवय होती. यावेळेस आम्ही एका गावी जाण्याचं ठरवलं होतं, ज्याचं नाव होतं रुद्रवन. हे गाव जंगलाच्या अगदी जवळ होतं. तिथल्या घनदाट जंगलांमुळे आणि निर्जन रस्त्यांमुळे त्याचं खूप नाव होतं. आम्ही प्रवासासाठी एक गाडी भाड्याने घेतली आणि शनिवारी पहाटेच निघालो. सगळं ठीक चाललं होतं, वातावरणही छान होतं आणि रस्ताही चांगला होता. आम्ही गाडीत गाणी ऐकत होतो, हसत खेळत जात होतो. दिवस खूप छान सुरू झाला होता, पण आम्हाला माहीत नव्हतं की रात्री काय घडणार आहे. दिवसाचे काही तास उलटले असतील. आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी थांबत होतो, नवीन गावं पाहत होतो. अशाच एका लहान गावात आम्ही चहासाठी थांबलो. ते गाव जंगलाच्या कडेला होतं आणि तिथल्या लोकांचं म्हणणं होतं की त्या जंगलात रात्रीच्या वेळी काही विचित्र गोष्टी घडतात.
आम्ही तिथल्या लोकांच्या गोष्टी ऐकल्या, पण त्यांना फारसं मनावर घेतलं नाही. एक वृद्ध माणूस आम्हाला सांगत होता की त्या जंगलात फक्त धड फिरताना दिसतं, त्याचं डोकं नाही. आणि ते रात्रीच्या वेळी जंगलात फिरतं, प्रवाशांना त्रास देतं. आम्हा सगळ्यांना वाटलं की इतर भाकड कथांसारखीच ही फक्त लोकांच्या मनातली भीती आहे. पण त्या वृद्ध माणसाच्या चेहऱ्यावरचं गांभीर्य मात्र मला विचित्र वाटलं. त्याच्या डोळ्यात एक भयानक चमक होती, जणू त्यानं स्वतः अनुभवलं असावं. आम्ही तिथून निघण्यापूर्वी तो म्हणाला की अंधार झाल्यावर जंगलात जाणं टाळा, विशेषतः त्या रस्त्यावरून जाऊ नका. संध्याकाळ झाली आणि आम्ही अजूनही प्रवासात होतो. हळूहळू अंधार गडद होऊ लागला आणि आम्ही त्या घनदाट जंगलाच्या परिसरात पोहोचलो. आमच्या गाडीचा रस्ता आता जंगलाच्या आतून जात होता. रस्त्यावर दिवेही नव्हते आणि केवळ आमच्या गाडीचे हेडलाईट्स तेवढे काय ते दिसत होते. सगळं शांत आणि गूढ होतं. आजूबाजूच्या शांततेमुळे आम्ही सगळेच थोडे गंभीर झालो होतो. थोड्याच वेळात गाडी चालवताना राघव म्हणाला, तुम्हाला त्या व्यक्तीने सांगितलेल्या गोष्टीत कितपत तथ्य वाटतं? त्यावर मी म्हणाले, त्या गोष्टींमध्ये मला काडी मात्र तथ्य वाटत नाही. पूर्वीच्या काळी चोर दरोडेखोर जंगलात गाठायचे आणि लुटमार करायचे, म्हणून अशा कथा पसरवल्या जायच्या, जेणेकरून लोक घाबरून रात्री जंगलातून प्रवास करणार नाहीत. सगळ्यांनी माझ्या बोलण्याला दुजोरा दिला. अजून ठरलेल्या ठिकाणी पोहोचायला तास ते दीड तास तरी लागणार होता. वेळ पाहिली नव्हती, पण अंधार पडून खूप वेळ उलटून गेला होता. तितक्यात राघव अचानक म्हणाला, तुम्हाला समोर काही दिसतंय का? आम्ही सगळ्यांनी त्याच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं, कारण आमच्या गप्पा सुरू होत्या. पण त्यानं परत विचारलं, अरे बघा ना, समोर कोणीतरी आहे, कोणीतरी उभं आहे. आता मात्र आम्ही सगळ्यांनीच घाबरूनच पुढे पाहिलं तर खरंच अंधारासमोर एक आकृती दिसत होती, जी रस्त्याच्या कडेला चालत होती. आम्ही गाडीजवळ नेली आणि कार हेडलाईटचा प्रकाश पडल्यामुळे ती आकृती स्पष्ट दिसू लागली.
तो एक माणूस होता, पण एक गोष्ट भयानक होती. त्याचं शरीर पूर्ण होतं, पण त्याचं डोकं नव्हतं. होय, त्याचं शिर नव्हतं. सुरुवातीला तर मला कळलेच नाही की मी नक्की काय पाहते, पण अगदी काही वेळापूर्वी झालेल्या संभाषणामुळे मला गोष्टी पटकन कनेक्ट करता आल्या. कार जसजशी जवळ जाऊ लागली तसतसे भीती वाढू लागली. अंगावर शहारे येऊ लागले. तो माणूस अंधारात रस्त्याच्या कडेला चालत होता. जणू काही त्याला माहीतच नव्हतं की तो कुठे चाललाय. नेहाने थरथरत्या आवाजात म्हटलं, हे काहीतरी भयानक आहे, आपण गाडी वळवूया. पण राघव थांबला नाही. त्याला कुतूहल वाटत होतं. त्यानं गाडी अजून पुढे नेली आणि ती आकृती आता त्याला स्पष्ट दिसू लागली. त्या माणसाचा पोशाख जुनाट आणि फाटका होता. त्याच्या हातात एखाद्या वस्त्राचा तुकडा होता आणि जवळ गेल्यावर त्याच्या शरीरातून कुजलेल्या मांसाचा वास येत होता. राघव त्याच्या अगदी बाजूने गाडी नेऊ लागला. आम्ही धडधडत्या काळजाने तो भयान प्रसंग अनुभवत होतो. या क्षणापर्यंत मी एक गोष्ट नोटीस केली नव्हती, जी मी आता केली आणि अंगावर सरसरून काटा आला. तो माणूस किंवा ते जे काही होतं ते चालत नव्हतं, तर साधारण 1 फूट हवेत तरंगत पुढे सरकत होतं. आम्ही विचार करत होतो की आता काय करायचं. तेवढ्यात राघवने अचानक जोरात ब्रेक मारला. आमचं सगळ्यांचं काळीज थरारलं आणि आम्ही राघवकडे रागाने पाहिलं, पण तो बाजूला नाही तर रस्त्याच्या मधोमध पाहत होता. आम्ही जेव्हा त्या दिशेने पाहिलं तेव्हा तो शिरविरहित माणूस रस्त्याच्या मधोमध उभा दिसला. फरक फक्त एवढाच होता की आता तो आमच्या गाडीच्या दिशेनं फिरला होता. अगदी आमच्या गाडीसमोर फक्त 2 ते 3 फुटांच्या अंतरावर उभा होता. स्नेहा जोरात ओरडली, गाडी मागे घे लवकर. राघव गाडी सुरू करण्याचा प्रयत्न करू लागला, पण ॲक्सेलरेट करून सुद्धा गाडी जागची हलत नव्हती. गाडी अचानक बंद पडली होती आणि आमचं काळीज धडधडू लागलं होतं.
आम्हाला त्याचं शिर दिसत जरी नसलं तरी त्याच्या शरीराच्या हालचालींवरून त्याचा प्रचंड संताप जाणवत होता. तो भयान प्रसंग पाहून नेहा रडायलाच लागली आणि आम्ही सर्वजण घाबरलो असलो तरी तिला धीर देऊ लागलो. ते गाडीच्या जवळ आले आणि बोनेटवर जोरात हात मारला. तो आघात इतका जोरात होता की बोनेटवर मोठी खोप पडली. जणू काही त्यानं आम्हाला धमकावल्यासारखं वाटलं. नेहा जोरात किंचाळली, तो आपल्याला मारायला आला आहे. आम्ही सगळे घाबरून देवाचा दावा करू लागलो. गाडीतून उतरायची तर अजिबात हिंमत नव्हती. गाडीच्या आत आम्ही सर्वजण घामाघूम झालो होतो. आमचा श्वास कोंडत चालला होता. काही सुचत नव्हतं. इतक्यात ते जे काही होतं ते अचानक थांबलं आणि मागे वळलं. हळूहळू आमच्या गाडीपासून दूर जात अंधारात दिसेनासं झालं. काही क्षणातच गाडी अचानक सुरूही झाली. राघवने काही न बोलता गाडीला वेग दिला आणि आम्ही तिथून तडक निघालो. कोणाच्याही तोंडातून शब्दच फुटत नव्हता. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर फक्त भीती होती आणि आम्ही सगळेच या भयानक अनुभवाने हादरलो होतो. पण आम्ही फार लांब गेलो नव्हतो. तेवढ्यात गाडीच्या मागे एक जोरात आवाज आला. जणू काही कोणीतरी मागच्या बाजूने गाडीला धडक दिली होती. हे काय झालं? स्नेहा घाबरून म्हणाली. राघवने गाडी थांबवली आणि आम्ही सगळेच घाबरलो. नेहा आता जोरात रडायला लागली. संजय तिला धीर देऊ लागला. सगळं ठीक होईल नेहा, फक्त शांत राहा, घाबरू नकोस, रडू नकोस. पण त्याच्या आवाजातही भीती स्पष्ट दिसत होती. आपल्याला बाहेर बघावं लागेल, मी घाबरत म्हणाले. बाहेर? तू वेडी आहेस का? बाहेर काहीतरी विचित्र आहे, आपण गाडीतच राहू, राघव उत्तरला. माझं मनही गोंधळलेलं होतं. आम्ही बाहेर जायची हिंमत करत नव्हतो, पण त्या आवाजाचं कारण समजून घ्यावं लागणार होतं. शेवटी काहीतरी विचित्र होत होतं. आम्ही सर्व गाडी शांत बसलो होतो. माझ्या मनात विचार येत होते, ते पुन्हा आलं असेल का? त्याचं डोकं शोधत ते आपल्या मागं तर आलं नसेल? काही मिनिटांनी धीर एकवटून राघव म्हणाला, मी बघतो बाहेर जाऊन.
आम्ही सगळे त्याचा हा निर्णय ऐकून आश्चर्यचकितच झालो. त्याने ठामपणे गाडीचं दार उघडलं आणि बाहेर आला. त्यानं बाहेरचं निरीक्षण करायला सुरुवात केली. आम्ही सर्व आत बसलो होतो आणि त्याच्याकडेच पाहत होतो. राघवने गाडीच्या मागच्या बाजूला जाऊन पाहिलं, पण तिथे काहीच नव्हतं. इकडे काहीच नाहीये, राघव म्हणाला आणि त्यानं परत गाडीत बसण्याचा प्रयत्न केला, पण तितक्यात अचानक राघव जोरात किंचाळला. आम्ही सगळे धडपडत खिडकीकडे पाहू लागलो. त्या अंधारात आम्हाला एक विचित्र आकृती दिसू लागली. ती हळूहळू राघवच्या जवळ येत होती. ते जे काही होतं ते पुन्हा आमच्या मागावर आलं होतं. राघव झटकन गाडीत येऊन बसला आणि देवाचं नाव घेऊन गाडी सुरू केली. गाडीचं स्टिअरिंग पकडून वेगात घेतली. गाडी आता जंगलाच्या बाहेर जाण्यासाठी धावत होती, पण ते जे काही होतं ते अजूनही मागे येत होतं. जशी आम्ही जंगलाची हद्द ओलांडली तसे ते अचानक दिसेनासं झालं. जणू काही त्याला तिथून पुढे आमचा पाठलाग करण्याची परवानगी नव्हती. हळूहळू ते त्या अंधारात विरून गेलं. आम्ही थरथरत एकमेकांकडे पाहिलं. सगळ्यांचे चेहरे पांढरे पडले होते आणि आता आम्हाला जाणवलं की जे काही आम्ही अनुभवत होतो ते अगदी खरं होतं. आम्ही जे ऐकलं होतं ती फक्त एक दंतकथा नव्हती. राघवने गाडी हॉटेलकडे वळवली. आम्ही सगळेच गप्प बसलो होतो. हॉटेलमध्ये पोहोचल्यावर कोणाचंही बोलायचं धाडस होत नव्हतं. त्या रात्री आम्ही जेमतेम झोपू शकलो. प्रत्येक जण आतून हादरलेला होता आणि कोणालाच त्या घटनेवर विश्वास बसत नव्हता. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही गावातल्या लोकांशी बोललो तेव्हा त्यांच्याकडून कळलं की अनेक वर्षांपूर्वी त्या जंगलात एका माणसाचा भीषण अपघात झाला होता आणि एका SUV कारने त्याला चिरडलं होतं, ज्यात त्याचं डोकं शरीरापासून वेगळं झालं होतं. त्याचं डोकं कधीच सापडलं नाही. ते गावकरी आम्हाला म्हणाले की तो माणूस अजूनही आपल्या डोक्याच्या शोधात आहे आणि जो त्याच्या मार्गात येतो त्याला तो आपल्याबरोबर घेऊन जातो. त्या गोष्टीने आम्ही सगळेच हादरलो होतो. त्या अनुभवानंतर मात्र आम्ही त्या जंगलात पुन्हा कधीच पाऊलही ठेवलं नाही. ती रात्र आमच्या आयुष्यातली सर्वात भयानक रात्र होती आणि ती आम्ही कधीच विसरू शकणार नाही.
या विषयाबद्दल आम्ही नंतर कधीही बोललो नाही, पण त्या अनुभवानं आम्हाला एक गोष्ट मात्र शिकवली, अज्ञात गोष्टीच्या वाट्याला जाऊ नये, कारण त्या आपल्या नियंत्रणाबाहेर असतात आणि त्या जीवावरही बेतू शकतात.
तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.